ए ए ए, असं नको, सुरुवातीपासून बघा. तर समुद्राकडे बघत मासे खाण्याची इच्छा झाली म्हणून मित्रांसोबत गणपतीपुळे जवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. ऑर्डर तयार होईपर्यंत तिथल्या गार्डनमध्ये फेरफटका मारला आणि तेवढ्यात एक बगळा मला दिसला. त्याच्या मागून व्हिडिओ शूट करत करत मी पोहोचलो थेट समुद्र किनाऱ्यावर आणि बघतो तर काय, धो धो पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळे माझी पण धावपळ झाली. काहीही म्हणा, बाहेर पावसाचा आवाज आणि किचनमध्ये मासे फ्राय करतानाचा आवाज हे दोन्ही मनाला शांतता देतात. आम्ही ऑर्डर केलेली सुरमई थाळी, बोंबील थाळी, सरंगा फ्राय आणि स्टफ्ड पापलेट. मोठा सरंगा कोकणी पद्धतीचे मसाले वापरून फ्राय केला होता आणि मासा पण एकदम फ्रेश होता. समुद्राकडे पाहत मासे खाण्याचा एक्सपिरियन्स तुम्हाला घ्यायचा असेल तर या ठिकाणी नक्की भेट द्या. गणपतीपुळेपासून हे ठिकाण अगदी जवळ आहे आणि या रेस्टॉरंटचं नाव आहे O'FISH seafood restaurant. Google लोकेशनच्या डिटेल्ससाठी कॅप्शन चेक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा.